शहादा बाजार समितीत 20 कोटींच्या विकास कामांचा श्रीगणेशा पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते भूमिपूजन. शहादा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 75व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सुमारे 20 कोटी 50 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी आयोजित भव्य शेतकरी मेळाव्याला पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. कर्ज न घेता बाजार समितीने स्वबळावर 20 कोटींची विकासकामे हाती घेतल्याबद्दल मंत्री जयकुमार रावल यांनी सभापती अभिजित पाटील आणि संचालक मंडळाचे कौतुक केले. तसेच शासनाच्या वतीने लवकरच 1 कोटी 75 लाख रुपयांचे शेतकरी भवन मंजूर करण्याची घोषणाही त्यांनी केली. ते म्हणाले की, शेतकऱ्यांना अधिकाधिक भाव आणि व्यापाऱ्यांना उत्तम सुविधा देणे हे आमचे ध्येय आहे. या विकास कामांमध्ये 21 गोदामे, 22 व्यावसायिक दुकाने, अंतर्गत रस्ते, ऑक्शन प्लॅटफॉर्म, भव्य प्रवेशद्वार आणि विद्युतीकरण अशा कामांचा समावेश आहे. यावेळी बोलताना सभापती अभिजित पाटील म्हणाले, शेतकऱ्यांची नाळ बाजार समितीशी जोडलेली आहे. सर्व घटकांना सोबत घेऊन शहादा बाजार समितीला एक आधुनिक आणि अग्रगण्य बाजार समिती बनवण्याचा आमचा मानस आहे. कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राम भदाणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांचा आणि महिला बचत गटांचा सन्मान करण्यात आला. या मेळाव्यास सुमारे 4000हून अधिक शेतकरी आणि नागरिक उपस्थित होते. Emarathi News network, Narendra Gurav, Prakasha.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, कारण मला मुंबईला जायचं आहे, मी फक्त शुभेच्छा देण्यासाठी तिथं उभा आहे. मी आल्या आल्या अभिजित दादाला विचारलं की 20 करोड का माल तूने लाया कहाँ से? कारण आम्ही पण मार्केट कमिटी चालवतो, अत्यंत अडचणीमध्ये मार्केट कमिट्या काम करतात आहे, पण एकदम लोकप्रतिनिधी चांगले राहिले, कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ विश्वासाला पात्र असेल. तसं अंगठा नंबर लागेल. आता अभिजित दादाचा नंबर आहे, ठीक आहे, पण आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. पुनश्च एकदा आपलेही आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला जायची परवानगी द्या अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
फडणवीस साहेब आणि भाऊ याचं नातं कोणाला कल्पना नसेल पण मला कल्पना आहे. असे भाऊ आणि मंचावर उपस्थित असलेले सगळे सन्मान्य आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा. ते नाव अभिजित म्हणत होता, मी इलेक्शन लढू का, तर पंचायतीचे लोक जात यायचे आणि सोसायटीमध्ये 11 होतो 10 एकर, त्याच्यामुळे आमचं चेअरमन कधीच झाला नाही. एक वेळा आम्ही दीपक बापूंचा सुद्धा पराभव केला होता सोसायटी मतदारसंघामध्ये, तर त्या गोष्ट जाऊ द्या. आता शेवटी शेतकरी असा एकमेव माणूस जगात आहे की त्याचा कोणीही खिसा काढला तरी लोक जाऊ दे घेऊन गेला गावात म्हणून. तर ते चांगल्या कामाकरता फडणवीस साहेबांनी तो फंड कापला गेलेला आहे. पण माझं असं मत आहे की कृषी उत्पन्न म्हणजे ऊस कृषी उत्पन्न नाही का?
कृषी उत्पन्न बाजार समिती ही एक अग्रगण्य अशी ही संस्था. निवडणूक मगाशी तात्यासाहेबांनी सुद्धा सांगितली. अनेक लोक विचार करत असतात की नक्की ही निवडणूक झाली कशी. दोन अतिशय तगडे पॅनल उभे असताना अनेक लोकांनी मला मदत केली, सहकार्य केलं. त्याच्यामध्ये आज इथं आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु आदरणीय राजू दादा असतील आणि सायलेंट किलर आमची इथं स्टेजवर आहेत मुन्ना दादा. आणि यांनी शेवटच्या मिनिटाला जी नाव पार लावली मी आणि मुन्ना दादांनी, तर त्याच्यामुळे देखील दादा सगळं केलं आणि राजकारणाबद्दल बोलणार नाही तर ते सुद्धा काही बरोबर होणार नाही. भाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, आपलं या शहादा तालुक्यावर आणि या परिसरावर प्रचंड प्रेम आहे. आमचं देखील सर्वांचं आपल्यावर खूप प्रेम आहे, परंतु माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आमच्या शहादा शहरामध्ये एवढं कॉकटेल आहे, कोण कोणाजवळ आहे काहीच कळणार नाही, कोण कोणत्या पक्षात आहे हे देखील कळणार नाही. आज इथं तुम्ही आलात म्हणून तुमच्यावर सुद्धा वेगळं दडपण असू शकतं, परंतु आपण आलात, आपलं प्रेम आहे आमच्या सर्वांवर. परंतु माझी आपल्याला एकच विनंती आहे, कोणी निवडला भाऊ पण तो शेवटी तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळे आपण थोडं शहाद्याकडे दुर्लक्ष केलं तर जास्त बरोबर आमचं आम्ही याने कसं निपटायचं निपटून घेऊ. अभिजित दादा देखील इथं आहेत आमच्या सोबत.
युतीमध्ये सगळेजण आहे आणि आपल्याला कल्पना असेल भाऊ, नंदुरबार डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये प्रगती कशी होईल याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे अनेक जिल्ह्यातील नेते होते. आम्ही सर्वांनी मिळून ह्या जिल्ह्यामध्ये विकास कसा होईल याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहोत. त्याच्यामुळे सर्व पक्षीय लोक आहेत आणि मला अभिमान आणि आनंद या गोष्टीचा आहे. मंचावर उपस्थित असलेले सगळे लोक कधीही मला विचारत नाहीत की तुमचा पक्ष कोणता आहे, कारण की मलाच माहिती नाही माझा पक्ष कोणता आहे. परंतु सर्वजण माझ्या विनंतीला आपण सगळेजण मान देऊन येतात. आपल्या सर्वांचं मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. जास्त
आज या कार्यक्रमाला अभिजित दादांनी बोलत असताना सर्वप्रथम मला हे सांगायला आनंद वाटतो की तुम्ही घराचा वारसा चालवत असताना, समाजामध्ये राजकारणामध्ये चालवत असताना, आपल्या कुटुंबाचा वारसा चालवत असताना त्याची तुमची ही बाजार समितीची बातमी वाचल्याच्या नंतर आम्हाला अभिमान वाटतो की अभिजित दादाचं माझं लायकिंग नातं अनेक वर्षापासून मी इथं बघतो. हे बघत असताना की आपल्या शहाद्याच्या या तालुक्यातल्या लोकांना बाजार समितीच्या माध्यमातून चांगली सुविधा उपलब्ध करून असतील. आज आपण सर्वजण बघतो, आम्ही भाऊच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्ष आपली मागणी होती की आपल्याला दिवसा बाळाच्या सुविधा मिळाली पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये 12-12 हजार रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटचे मिळाल्याच्या नंतर आता आपल्याला दिवसा बाळाचा वीज ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आपले सगळे
श्री विश्राम हरी पाटील अमेरिकामध्ये शिक्षण घेऊन शहादा तालुक्यामध्ये काम करणारे एक महान नेते. सगळ्यात प्रथम टाळ्याच्या गडगडाटमध्ये या महान व्यक्तीला, या विभूतीला अभिवादन करूया, आठवण करूया की शेतकऱ्यांच्या हक्काचं एक व्यासपीठ त्यांनी त्या काळामध्ये निर्माण केले आणि आज त्या रोपट्याचा वटवृक्ष आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतो. खरं तर आमचे मित्र रामदादांनी सांगितल्याप्रमाणे तापी माई आपल्यावर प्रसन्न असल्यामुळे शेतीच्या माध्यमातून या इथला शेतकरी कष्टकरी, मेहनती आहे, नवनवीन प्रयोग करणार आहे आणि मागच्या काळामध्ये मका, सोयाबीन, हरभरा, गहू, बाजरी, केळी, पपई अशा विविध पिकांवर सातत्याने प्रयोग करून, कष्ट करून पिकवणारा महाराष्ट्रामध्ये शेतीमधला अग्रगण्य तालुक्यांमधला एक आपला शहादा तालुका आहे. आणि त्या शहादा तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना स्पर्धात्मक भाव मिळेल, तिथे व्यवस्था होईल, त्यांना न्याय मिळेल, त्यांच्या शेतीमालाला किंमत मिळू शकेल, ही व्यवस्था ही कृषी उत्पन्न बाजार समिती ही सातत्याने करत असते आणि बदलत्या युगाबद्दल नवनवीन
शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आलोय.
शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती हे महाराष्ट्रातलं एक मॉडेल मार्केट कमिटी आहे. मागच्या काळामध्ये स्वनिधीच्या माध्यमातून आणि इतर साऱ्या योजनांचा लाभ घेत 20 कोटी रुपयाचं लोकार्पण समारंभ देखील आजच्या या निमित्ताने झाला. 49वा भारताला स्वतंत्र या मार्केटची स्थापना झाली होती आणि अभिजित यांच्या नेतृत्वाखाली एक युवा टीम, अमेरिकेला शिक्षण घेतलेली एक युवा टीमच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगली मार्केट कमिटी चाललेली आहे. महाराष्ट्राच्या पणन मंत्री या नात्याने जे जे काय शक्य होईल त्या त्या गोष्टी मदत करून या मार्केटला सबंध देशामध्ये याचं नाव कसं होऊ शकेल तो प्रयत्न आम्ही करणार आहे. मी या त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.